OBC आरक्षण बचाव आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने या ठिकाणी OBC बांधव आहेत, OBC आंदोलक जे ते या ठिकाणी येत आहेत आणि उपोषणकर्ते Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांना त्यांचा पाठिंबा जाहीर करत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही अहिल्यानगर Parner या ठिकाणून आलेले काही OBC आंदोलक आहेत, ते मेंढपाळाच्या भूमिकेत आलेले आहेत. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही?
आम्ही ढवळपूरून आलो आहे. Laxman Hake उपोषणाला बसलो, पाठिंबा द्यायला आलो आम्ही. 5-25 लोक आम्ही आलो तिथं.
बरं,
तर एक पाठिंबा देऊन बा आम्हाला एवढं अडाणी माणसं, आम्हाला काही जास्त बोलण्याचं काही कळत नाही, आम्ही रानातली माणसं इथं. बरं, हे माणूस मरसपर्यंत शासन करतंय काय? कुठंतरी जागा झालं पाहिजे, माणसाने अन्न पाणी सोडले, कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे. कुठंतरी इकं बसले होते म्हणजे काय जरा आमच्या काय एवढं ध्यानात नाही तो माणूस. बरं, मांदळी लोक तिथं आणि इथं कुठं शासनाचे कोण लोक येणार तर पुढारी येतात, आम्ही काही मतदान दिलं तिथं लोक येत नाहीत. त्यांनी दक्षता घ्यावं बस, आम्हाला एवढं जास्त काय बोलता येत नाही.
मेंढपाळ आहात तुम्ही, तुम्हाला आरक्षणाचा फायदा कसा आहे, काय वाटतं?
आता आरक्षणाचा फायदा आम्ही अडाणी माणसं आहेत, आम्ही भटकी माणसं इथं. आता ही जर घेऊन कुठं लाटीत असेल ते आम्ही आज गरीबच राहणार, आज वंचित राहणार, बाकीचं आम्ही काय करणार तेव्हा? आणि आम्हा मागं आहेच कोण तेव्हा? एक जानकर साहेब, गोपी आपलं पंकजाताई मुंडे, ही आमची OBCची माणसं आज ही पाडली लोकांनी, जाणून बुजून पाडली लोकांनी.
मग काय वाटतं आता यावर?
आता काय आमचा कोण एक असा काय वारी कुणीच नाही ना, कणकर कुणीच माणसं नाही ना.
दादा, काय सांगणार, मेंढपाळाच्या भूमिकेत तुम्ही आलेले आहेत,
बोला काय दोन शब्द बोला ते बोला, काय आपण अडाणी माणसं आहेत आपण.
आम्ही ढवळपुरून आलो आहे, दऱ्याखोऱ्यात राहणारे आम्ही धनगर हे बांधव.
काय वाटतं, काय भावना आहे आता?
अहो, आमच्याकडे कोण सरकार काही दखल घेत नाही आमची, काही नाही. आम्ही ना वाघमारे सराला आणि हाके सरांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे आणि असंच राहणार आहे आम्ही.
मेंढपाळ आहात तुम्ही, तुम्हाला आरक्षणाचा फायदा कसा आहे, काय मागणी नेमकी?
अहो, आरक्षणाचा फायदाच नाही आम्हाला, जी मोठे लोक आहेत त्यांनाच फायदा आहे. आम्हाला आरक्षणाचा फायदा काहीच नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे, पण आम्हाला देतं आहे कोण?
मग मराठा समाज मागणी करतोय की आम्हाला OBCतून आरक्षण पाहिजे.
आम्हाला OBCतून पाहिजे.
मराठा समाज मागणी करतोय.
नाही, आम्ही OBCत पाहिजे ना, आमच्यात कुणी नाही आलं पाहिजे. आमचं सेपरेट पाहिजे. आम्हाला दिला आरक्षण मागे घेतात उलट.
दादा, काय सांगणार, तुम्ही मेंढपाळाच्या भूमिकेत या ठिकाणी आलेले आहेत, काय तुमचा व्यवसाय आहे, काय आरक्षणाचा फायदा तुम्हाला?
आमचा मेंढपाळ व्यवसाय आहे. आम्ही तालुका Parner, जिल्हा अहमदनगरवरून आलो आहे. आमचं काय म्हणणं आहे सरकारला, आता हे आम्हाला कवर असं ठेवायचं बा, काय सरकारने थोडं होता होईल तेवढं लवकर दखल घ्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
मराठा समाज वारंवार मागणी करतोय की आम्हाला OBCतूनच आरक्षण पाहिजे, त्याला OBC समाज विरोध करतोय, नेमकं कारण काय असावं?
आम्ही काय मराठ्याचं काय असं बा ताटातलं मागत नाही, आमचंच आम्हाला व्यवस्थित खाऊ द्या आणि व्यवस्थित राहू द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे.
दादा, काय सांगणार, या ठिकाणी मेंढपाळ आलेले आहेत, राज्यभरातून मोठ्या संख्येने OBC बांधव या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी येत आहेत, काय वाटतं, काय भावना आहे?
पहिले तर काय, हा समाज जो पसरवला जातो आहे की हे आंदोलन मराठ्यांच्या विरोधात आहे, मी पहिले त्यांना सांगू इच्छितो, हे आंदोलन मराठ्यांच्या विरोधात नाही, हे आमचं स्वतःचं हक्काचं OBC आरक्षण आहे, हा वाचवायचं आंदोलन आहे. जर आमच्या आरक्षणावरती कोणी अतिक्रमण करत असेल, जसा तुम्हाला मागायचा अधिकार आहे तसा आम्हाला आमचं आरक्षण वाचवायचा अधिकार आहे. तुम्ही बघता हे माझे मेंढपाळ बांधव, अहो यांना पिढ्यानं पिढ्या माहितीच नाही आरक्षण काय असतं, शिक्षणाच्या सवलती काय असतात, आपल्याला काय आरक्षणाचा लाभ भेटतो, काय असतं. आज कुठं माझ्यासारखा एखादा मुलगा त्या परिवारातून येतोय आणि शिकतोय, तर हे जर आमच्यावरती अतिक्रमण केले जाते, नाही तुमच्या आरक्षणामध्ये आम्ही घुसणार, तुमच्या आरक्षणामध्ये घुसणार, सोशल मीडियावरती भरपूर सारं ट्रोल केलं जाते. आमचे OBC बांधव गरीब आहेत, आज तुमच्या ट्रोलिंगला आम्ही उत्तर नाही देऊ शकत, पण आम्ही ते उत्तर या इथं जमून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या आरक्षणावरती तुम्ही घाला घालू नका. तुम्हाला स्वतंत्र OBC आरक्षण पाहिजे तर केंद्रात जा, केंद्रात भांडा, केंद्रातून वेगळं OBC आरक्षण 10% मागून वाढा. जसं VJNT, NT2, NTC जसं आरक्षण दिलं आहे तसं OBC 2 म्हणून आरक्षण तुम्ही मागा, तुमच्यासोबत आम्ही उभे राहू, पण तुम्ही आमच्या आरक्षणामध्ये येऊन विनाकारण आमच्यावर अतिक्रमण करू नका, हे तुम्हाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. कृपया तुम्ही या सर्वांचे तुमच्या चॅनल मार्फत तुम्ही मराठा बांधवांना हे दाखवावं, आम्ही तुम्हाला अशी विनंती करतो.
दादा, काय सांगणार, काय वाटतं, आज उपोषणाचा 8वा दिवस आहे, उद्या सरकार या ठिकाणी चर्चेसाठी येणार आहे, काय वाटतं, काय भूमिका आहे?
आम्ही हे उपोषण जे आहे, जे आपले वाघमारे साहेब आणि हाके साहेब करतायत, आमची कळकळीची एवढीच एक विनंती आहे की सर्व जे महाराष्ट्रामध्ये आहेत, देशामध्ये आहे, आपण सर्वजण बांधव आहोत, त्याबद्दलचं काही विषय नाही. मराठा समाजाला सेपरेट द्यावं, आमचं जे आहे ते आमचं जे जागेवर राहावं, हेच आमची कळकळीची विनंती आहे, बाकीचं काही नाही. आणि तेढ वगैरे काही निर्माण करू नये, सर्वांनी गुन्हेगोविंदांनी. हा महाराष्ट्र जो आहे संपूर्ण महापुरुषांचा आहे, साधू संतांचा आहे, त्याच्यामुळं कुणी असा संभ्रम करू नये की आम्ही हे जातीय तेढ वगैरे हा विषयच घेऊ नये. जे OBCचं आरक्षण अगोदरचं आहे तेच फक्त टिकवावं आणि ते कायमस्वरूपी राहावं, हेच आमचं म्हणणं आहे. आम्ही Parner तालुका मधील विविध गावांमधून आलेलो आहोत, अहिल्यानगर या जिल्ह्यामधून, आणि पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आम्ही सर्व.
दादा, काय सांगणार, तुम्ही पाठिंबा दिलेला आहे Laxman Hake यांना, काय वाटतं, काय भूमिका आहे नेमकी?
साहेब, आज या ठिकाणी 14 जूनपासून आमचे संघर्ष योद्धे लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे साहेब आपल्या OBC बांधवांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी समस्त बहुजन आणि OBC बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की जे योद्धे आपल्या आरक्षणाच्या बचावासाठी या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना महाराष्ट्रातून त्यांनी आपण सर्व ठिकाणाहून जसा बाकीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला जातो, तसं मी OBC बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या आरक्षणाच्या बचावासाठी या ठिकाणी हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना अगदी उत्स्फूर्तपणे पाठिंबा द्यावा. आणि सरकारना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण उद्या येणार आहे आम्ही, अशी आम्हाला या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. पण सरकार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण जो हे या ठिकाणी योद्धे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्या या न्याय हक्कासाठी आपण सकारात्मक विचार करावा आणि OBC बांधवांची जी चाललेली अवहेलना आहे ती आपण या ठिकाणी थांबवावी, अशी मी आपणाला सरकार विनंती करतो की आपण चाललेली ही समाजाची जी या ठिकाणून साहेब असं होतं आहे की समाजामध्ये जो आरक्षणाचा तेढ निर्माण झालेला आहे, स्थानिक पातळीवर या ठिकाणी असं प्रॉब्लेम तयार व्हायला लागले की समाजामध्ये धनगर मराठा असा जो किंवा OBC Maratha असा जो वाद पेटलेला आहे, हे शासनाला मी या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून हा वाद समाप्त करावा अशी मी शासनाला विनंती करतो.
दादा, काय सांगणार, काय वाटतं, आज उपोषणाचा आठवा दिवस आहे, सरकार उद्या या ठिकाणी येणार आहे, चर्चा होणार आहे, काय अपेक्षा आहे?
तर आमची अशा अपेक्षा आहे की सरकारने त्वरित निर्णय घ्यावा की आता जेणेकरून आज 8 दिवस झाले आहे, साहेबांनी अन्न व पाणी सर्व गोष्टीचा त्याग केलेला आहे की हे आज नवीन काही नाही, हे गेले 10 म्हणजे पूर्वीपासून आलेलं आहे. आम्हाला आरक्षण केव्हा भेटणार आहे? आमच्या अशा कितीतरी पिढ्या गेल्या आहे. आम्ही रानावनात राहणारे माणसं, आम्हाला आमच्या शिक्षणापासून आम्ही दूर राहत चाललो आहे. याला कारण फक्त आमचं आरक्षणच आहे. आणि आम्ही अशी विनंती करतो केंद्रीय सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला की त्यांनी त्वरित या ठिकाणी येऊन साहेबांचं म्हणणे ऐकून घ्यावं आणि जे साहेबांचं म्हणणे आहे, जे त्यांनी मुद्दे मांडलेले आहे त्या मुद्द्यांना पाठिंबा देऊन जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणाचा मार्ग लवकरात लवकर काढावा असे आम्ही Parner तालुक्यातून ढवळपुरी, कुरुंद, राळेगण, कोकडी या गावातून आलेले ग्रामस्थ आहेत. आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही साहेबांना धन्यवाद देतो.
एकूणच आपण या ठिकाणी पाहिला गेलं तर राज्यभरातून मोठ्या संख्येने OBC समाज बांधव या ठिकाणी येत आहेत आणि तो आपला पाठिंबा जो आहे तो उपोषणकर्ते Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांना देत आहेत. उद्या सरकार या ठिकाणी चर्चेसाठी येणार आहे, चर्चा सकारात्मक व्हावी आणि यातून तोडगा निघावा अशी अपेक्षा जी आहे ती या OBC बांधवांनी व्यक्त केलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, वडीगोद्री.